हे बघा. बाबू. असं काही आमच्या बाळाचं नाही का परी? नमस्कार, कशा आहात तुम्ही?
नमस्कार.
मस्त मजेत असाल. बघा आज काय आई, हां हे बघा वडाला.
वडाची पूजा. आम्ही चाललो आता वडाची पूजा करायला.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना. चला आता आम्ही जातोय वडांची पूजेला. परत तुम्हाला दाखवू आम्ही कशी पूजा केलेली म्हणून मी.
ये परी, ये इथे नाही.
आणि बघा तो इतकं साधं का सिम्पल तयार झाली, कारण मला सिम्पलच स्टाईल आवडतं, त्यामुळे मी सिम्पलच झाले. आणि सोपं काय, घराजवळच वड आहे, त्यामुळे हे बघा आईन ते आता पूजा करते, तुम्हाला दाखवते, बघू शकता.
तर तुम्ही म्हणत असाल की आज आम्ही व्हिडिओ काय रोहिणीच्या चॅनलवर बघतोय का, तर नाही, तुम्ही komal om sawale याच चॅनलवर व्हिडिओ बघताय. आता विषय काय झालाय ना ते तुमच्यासोबत शेअर करतो. तर इकडे बघू शकता माझ्या मामी म्हणजेच कोमलताईची आई इथे पूजा वगैरे करते. परी पण आहे, आई पण आहे आणि रोहिणी पण आहे. तुम्ही विचाराल की कोमलची तब्येत काय झालं अचानक की ती इथं आली नाही. तर विषय असा झाला ना की ॲक्च्युअलमध्ये आमचा जो दवाखान्यामध्ये नंबर आहे ना तो 1 वाजता लागला गेला. आम्हाला जायचं होतं डोळ्याच्या दवाखान्यामध्ये, तर तिथं नंबर 1 वाजता लागला. तर यांचं म्हणणं काय होतं, दुपारी 1-1:30 वाजता पूजा करायची आणि जेवण करायचं आणि मग नंतरला हे म्हणजे नंतरला बाकीची कामं करायची. तर त्या हिशोबाने यांना तयारी केली. आणि सकाळी यांना का बरं आवरलं नाही, कारण की त्यांना माहिती होतं की सकाळी दवाखान्यात जायचं. दवाखान्याची वाट बघत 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 1 ते 1:30 वाजला आणि त्यानंतर आम्हाला जायचं दवाखान्यामध्ये. तर मला वाटलं दवाखान्यामधून अर्धा पाऊण तासात काम होऊन जाईल, पण दवाखान्यात ॲक्च्युअलमध्ये आम्हाला खूप वेळ लागला, खूप लगे. तुम्हाला काय सांगू मित्रांनो, जवळ 3 तास दवाखान्यामध्ये गेले. कारण की 1:30 ते 2 यामध्ये त्यांचा लंच टाईम पण असतो डॉक्टर लोकांचा, तर त्याच्यामुळं देखील वेळ झाला. आणि म्हटलं चला आता उशीर तर झालेलाच आहे. त्या हिशोबानं घरच्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही पूजा करून घ्या. आणि कोमलला ओटी भरायला जमत नाही, त्यामुळेच कोमलनं घरी आल्यानंतर सिम्पली पूजा केली फक्त, बाकी ती काही तयार वगैरे झाली नाही. आता कोमलचं तिला पण थोडं वाईट वाटलं, पण ठीक आहे, आजार गिजार असला तर मग काय करणार आपण, नाही का, त्याला आपण काहीच करू शकत नाही. इकडे माझी लेक बघा कशी गुन्हा करते. मला हा व्हिडिओ आता मी एडिट करतोय तेव्हा मी बघितला आहे, तर मला असं कळालेलं आहे की परीनं ओटीसुद्धा भरून घेतली आईकडून. बाबा तिला लय नाद आहे बाबा, तिकडे बघा डोक्यावर पदर घेऊन बसलेली पलीकडच्या साईडला. तर हे आमच्या शेजारीच असणारं वडाचं झाड आहे, म्हणून यांना शेजारीच यायला यांना काहीच वेळ लागत नाही, म्हणजे घराच्या खेटूनच आहे. तुम्ही बघू शकता आपल्या दारात आहे समजा. आणि याला मोठं वेड्या मारायला इथं जागा नाही आहे, त्यामुळे ते इथंच गुंडाळतात.
जे दोरा वगैरे जे आहे ना ते इथंच गुंडाळून घेतलेलं आहे. आणि बरेचसे लोक येऊन इथं पूजा करतात. इकडं फेऱ्या मारायला जागा नाही आहे म्हणून ते थोडं लोकांना त्रास होतो, पण ठीक आहे, कुठं लांब जायची गरज नसल्यामुळे इथेच तुम्ही पूजा करू शकता. बाजूला आपण देवकुंडी केलेली तुम्हाला दिसत असेल. बाकी वटपौर्णिमा मला नव्हतं वाटलं अशी होईल म्हणून आमची, पण ठीक आहे, आता त्याला काहीच करू शकत नाही आहे. तर ह्या पद्धतीने यांना पूजा वगैरे केल्या अशा. बाकी आईनं वगैरे धागा वगैरे त्याला म्हणजे गुंडाळून घेतला आणि परत आईनं दादाला 7 जन्मासाठी मागितलेलं आहे. <laughs> त्यासाठी ही सगळी पूजा चालती आहे. पण ठीक आहे बाबा, कालच्या दिवशी बऱ्याच लोकांना व्हिडिओज टाकलेत वटपौर्णिमेचे, पण आमचा व्हिडिओ एक दिवस लेट येणार. तुम्हाला इश्यू तर माहितीच आहे आणि तुम्ही सांभाळून घेता, तीच खूप मोठी गोष्ट आहे. हा व्हिडिओ मी रोहिणीला काढायला सांगितला होता, कारण की ती म्हणे की दादा मला जमन नाही जमन, मी काय करू. म्हटलं ठीक आहे, म्हटलं तुला जसं जमतं तसं काढ. तर तिनं व्हिडिओ फक्त शूट केला आहे, बाकी बोलायचं वगैरे तिला एवढं नाही येत बोलता. त्या हिशोबानं मी इथं बोललो, म्हटलं चला मी बोलतो आणि बाकी व्हिडिओ हे करूया, व्हॉइस ओव्हर करूया. आणि म्हटलं माझा आवाज तुम्हाला नाही ऐकला तर जवळपास तुम्ही व्हिडिओला बोर म्हणून समजतात. ठीक आहे, त्या हिशोबानं मला व्हॉइस ओव्हर करावा लागला, नाही तर मी डायरेक्टली व्हिडिओ अपलोड करणार होतो रोहिणीच्या आवाजामध्येच. पण रोहिणी कशी आहे माहिती आहे का, थांबून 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 बोलते, मग कसं आहे ते व्हिडिओ बघण्यात तुम्हाला मजा देखील येत नाही. त्या हिशोबाने म्हटलं चला तुमच्यासोबत थोडं डिस्कशन करूया. आणि वटपौर्णिमे दिवशी बऱ्याच लोकांना पुरणपोळी वगैरे खाल्ली असेल तर चांगली गोष्ट आहे, पुरणपोळी खा मस्तपैकी. आणि आमच्या इथलं आता जे आहे ना डोळ्याचं वगैरे ते पण आता व्यवस्थित झालेलं आहे कोमलचं. आणि थोडा डोळा उघडतोय, अजून थोडा बाकी आहे, पण ठीक आहे. म्हणजे डोळ्याच्या दवाखान्यात गेलतो आम्ही, तर त्या डॉक्टरांनी सांगितलं की बुबुळाला काहीच झालेलं नाही, फक्त पापणीला थोडी सूज आलेली आहे, ती पण उतरून जाईल. हां, तुम्हाला ते सांगायचं राहिलं की त्या डॉक्टरने 3 तास खाल्ले आणि 3 तास खाल्ल्यानंतर आम्हाला MD डॉक्टरकडे पाठवलं आणि गायनेकॉलॉजिस्टकडे पाठवलं. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना आम्हाला गोळ्या वगैरे लिहून दिल्या, कारण की प्रेग्नेन्सीमध्ये कुठल्या गोळ्या सेफ आहेत नाही ते बघावं लागतं ना, त्या हिशोबाने त्या गोळ्या दिल्या आणि मग त्या गोळ्या घेऊन आम्ही घरी आलो. तर बाकी आता त्याच्यामुळेच उशीर झाला, मी जवळपास 5:30 वाजता घरी आलो आणि यांना पूजा जी आहे ती 3 वाजता केलेली आहे. कोमलताईची वाट बघून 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 त्यांनी शेवटी पूजा करून घेतली. म्हटलं ठीक आहे. मला बरेचसे मेसेज आले की रोहिणीचा लुक दाखवा, रोहिणीचा लुक दाखवा. तर बघा रोहिणी एकदम सिम्पल लुक केलेला आहे, जास्त काही असं नाही केली. परीन देखा, परीन बघा कसं बावलं आणलं आहे सोबत तिच्या बाळ बाळ म्हणून. आणि आईकडून ओटी पण भरून घेतलेली आहे. तर चला आता तुम्हाला पुढचा व्हिडिओ जो आहे ते डायरेक्टली थोड्या व्हॉईसमध्ये बघा. आणि मग मी काय करतो माहिती आहे का, परत एकदा व्हॉईसवर करतो थोडंसं जिथं रोहिणी शांत बसलेली आहे त्या ठिकाणी. चला व्हिडिओ चालू, आता मी थांबतो जरा इथं बोलणं आणि पुढं परत चालू करतो काय. चला, ॲक्च्युअलमध्ये या वटपौर्णिमेला सगळ्यांचाच मूड ऑफ होता, कारण की कोमलची अशी तब्येत झाली म्हणून कोणाला असं वडाची पूजा असं करायचं तर होतंच, पण एवढा उत्साह नव्हता. त्याच हिशोबाने आईने देखील पूजा केली, पण रोहिणीनं आईला जे आहे नाव घ्यायला लावलं आहे, पण आईनं काही नाव वगैरे घेतलं नाही. त्याचमुळे नाही घेतलं की आईला नाव म्हणजे तेच नाही आवडलं की बाबा असं हे असताना घरी पूजा वगैरे कशी करायची, काय करायची. त्या हिशोबानं ठीक आहे बाबा, जाऊ द्या. आता बघा पुढचा व्हिडिओ, रोहिणीनं पण नाव घेतलेलं आहे आणि ते बघा कसं घेतलं आहे, काय घेतलं ते मला कमेंट्समध्ये सांगा काय.
आणि बाकी परीनं पण नाव घेतलेलं आहे तिचं. <laughs> चला बघू आता काय आहे तर व्हिडिओमध्ये. आणि म्हणजे ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम असा झालेला ना, व्हिडिओ मी पण पूर्ण बघितलेला नाही आहे. मी डायरेक्ट टाकणार होतो, पण असं काही झालं. चला आता.
आता घ्या उखाणा एखादा तुम्ही.
घे ना तू.
नाही, आधी तुम्ही,
सासाला विचारते का तू नवी नवरी उखाणा घ्यायला पहिले
आधी आईचा मान मग माझा.
काही नाही हा.
काय मग काही नाही म्हणजे माहिती तिकडं, काय माहिती तिकडं.
माहिती तिकडं नाही घेत उखाणा.
बरं मी घेते. हा, एवढं मला येत नाही पण मी ट्राय करते एकदा. म्हणायचं पण आधी आई घेतलं तर मग मी घेते ना. हां, नाही का?
तुला घ्यायचं घे आम्ही नाही, तू नवी आहे.
काहून नाही घेत? म्हणजे मी नाही म्हणजे.
असं असं नवरी नवरी हात
चला, झाली आमची पूजा. तुम्हाला आता ही आई ओटी भरायचं हे स्टॉप करू मग?
तू बस खाली. हे विचार राहू दे.
बरं, आता यांची आई ओटी भरतायत, बघू शकता तुम्ही. हे बघा परी कशी गंधला. परी हाय कर, परी हाय कर. कुठे तुझे बाप्पा? हे अशी काय ओटी भरणार आहे?
असं धरणं, असं धरणं.
तिची कशाला ओटी?
मग
देवा, बघितलं का असं काही आमच्या बाळाचं नाही का परी?
थांब ना, थांब ना, आई भरते ना आधी, आई भरते. देव भरते तू.
कुठं?
तू भर रोहिणी त्यांची.
कोणाच्या ह्याच्यात? तुझ्या ह्याच्यात का? थांब थांब हा. हे बघ. द्या, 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 द्या. बाबू.
चालली का तू? जावं तुमच्या घरी. तुमचं घर कुठे आहे?
चला घरी आपल्या.
आंबे खावा आता.
हा. हे कोण धरेन आता?
त्यांच्या दोन.
हा, धरा असं फक्त.
पुष्प. त्यांच्या पाय पडून.
तिच्यात.
रोहिणी नाही आली.
काय पडलं? द्या पिल्लू, पिल्लू पडलं, तुझे पाय पडले, ते आमचे पाय पडले आमच्या बाळाचे.
ते ओटी घेऊन किती लांब पळाली ती घरात. याच्यात टाक ना पिल्लू. आंबे टाक
हे बघ कशी ओटी घेऊन लांब पळती लगे. ते बघ तिचे आंबे,
चला.
तिला आंबे खायचे म्हणून ती ओटी घेऊन पळून चालली लगे. चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगा कसा वाटलं.